मला अतिशय आनंद आहे की पस्तीसावी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आपण ठाण्यामध्ये संपन्न केली. प्रतिवर्षी आपण अशा प्रकारची क्रीडा स्पर्धा या ठिकाणी भरवतो. वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धा होते आणि आमच्या पोलिसांमध्ये जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंना या स्पर्धेच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं मैदान मिळतं आपल्या गुणांना वाव देण्याकरता आणि खेळाडू म्हणून आपलं कसब दाखवण्याकरता या ठिकाणी ते सर्व येत असतात आणि अतिशय चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मला सांगितलं गेलं आहे की स्पर्धेमध्ये एकूण तेरा संघ सहभागी झाले, ज्याच्यामध्ये जवळपास दोन हजार तीनशे तेवीस पुरुष खेळाडू आणि सहाशे सहा महिला असे दोन हजार नऊशे एकोणतीस खेळाडूंनी सलग आठ दिवस या स्पर्धांमध्ये भाग घेतला. यामध्ये athletics, football, volleyball, handball, basketball, kho kho, kabaddi, taekwondo, wushu, judo, कुस्ती, boxing, hockey, weightlifting, power lifting, body building, cross country, जलतरण असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अठरा क्रीडा प्रकार होते, ज्याच्यामध्ये अतिशय चांगला सहभाग झाला. आत्ताच आपल्यासमोर महिलांची आणि पुरुषांची अतिशय चुरशीची शंभर मीटर दौड ही देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली आणि यावेळी या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण देखील करण्यात आलं. याच्याकरता ॲप देखील तयार करण्यात आली. मला असं वाटतं की अतिशय प्रोफेशनल पद्धतीने हा जो काही संपूर्ण या ठिकाणी क्रीडा स्पर्धा आहेत या संपन्न झाल्या आहेत. केवळ मी या ठिकाणी डी जी मॅडमच्या नजरेस एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की दोन हजार तेवीस साली पंचवीसशे अठ्ठ्याऐंशी खेळाडू होते, दोन हजार चोवीसला पस्तीसशे खेळाडू होते, यावेळी दोन हजार नऊशे एकोणतीस आहेत. म्हणजे जरा खेळाडूंची संख्या कमी झाली आहे. तर मला असं वाटतं की ही संख्या कशी वाढेल हा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये करूया. जास्तीत जास्त आपले खेळाडू या ठिकाणी खेळले पाहिजेत अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करूया.